स्वयंपाकातला राजा म्हणजे म्हणलं जातं की पुरण हा स्वयंपाकातला राजा आहे. पुरणाची पोळी ही महाराष्ट्रात खूप बनवली जाते. मराठवाड्यामध्ये तर अगदी पुरणाच्या पोळीशिवाय कुठलाही सण कंप्लीट होत नाही. तर बघू शकता आपली ही पुरणाची पोळी आज आपण बनवणार आहोत. तर ही किती सुंदर अशी फुगलेली आहे आणि खरपूस अशी भाजून अगदी तोंडावरती ठेवल्यानंतर घास पटकन विरघळून जाणारी चव असते. चला तर बघूया आपण आज. हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री, भाग्यश्रीज किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पुरणाची पोळी. पुरण म्हणजेच चणा डाळीचं आपण बनवतो ते. मी एक वाटीभर चणा डाळ घेतलेली आहे. ही चणा डाळ आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. ही धुवून झाली की आपण ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि धुवून झाली की आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. एक वाटीला 3.5 वाट्या पाणी टाकायचं आहे, म्हणजे डाळ छान शिजली जाते, आपलं पुरण मस्त होतं, अजिबात डाळिंबा वगैरे राहत नाही. तर एका वाटीला 3.5 वाट्या अशा पद्धतीने तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता, जेणेकरून डाळ चांगली शिजते. चांगल्या प्रतीची डाळ घ्यायची आहे आणि यामध्ये आपण अजिबातही हे घालणार नाही आहोत की काय हळद म्हणा, तेल म्हणा किंवा सोडा वगैरे असं काही घालायची गरज नाही आहे. मी नॉर्मल पद्धतीनं जसं एकदम ट्रॅडिशनल बेसिक आपण करतो घरामध्ये त्याच पद्धतीने हे पुरण दाखवणार आहे. आणि तुम्हाला जर वाटीनं कळत नसेल तर एक कांडभर पाणी डाळीच्या वरती घालून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. आणि तुम्ही कुकर लावून घ्या. आता हे कुकर आपण लावून घेतलं, याच्या 5 ते 7 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पुरण शिजलेल्याचा छान वास पण घुमतो. तोपर्यंत आपण इकडे कणिक तिंबून घेऊया. पुरणाच्या पोळीसाठी आपण कणिक मळून घेणार आहोत. तर ही आपण नॉर्मल कणिक जशी मळतो तशीच मळून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून आपण नॉर्मल कणकेचा उंडा आधी मळून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे, तेल पण घातलेलं नाही आहे. नॉर्मल कणिक आपण मळून घेणार आहोत, जसे आपण रेग्युलर पोळ्यांना करून घेतो त्या पद्धतीने. हे बघू शकता माझं हे कणकेचा उंडा हे झालेलं आहे, तिंबून झालेलं आहे. तर मी आता वरतून थोडंसं तेल लावलं आहे त्याला, जेणेकरून त्याला क्रस्ट चढू नये ह्याच्यासाठी कणकेला. त्यामुळे थोडंसं वरतून तेल लावून आपला मऊ करून घ्यायचं आहे सगळीकडनं. आता हे कवर करून ठेवून देऊया. तोपर्यंत आपलं पुरण झालेलं आहे. बघू शकता शिट्ट्या झालेल्या आहेत 7. आता मी हे काढून घेते.
शिट्टीची हवा पूर्ण जाऊ द्यायची आहे कुकरमधली. हे बघू शकता पुरण आपले अगदी सुंदर झालेलं आहे तयार. आपण ह्याला 1.5 वाटी साखर घालून घेणार आहोत. 1 वाटी डाळीला 1.5 वाटी असं तुम्ही साखरेचं प्रमाण घेऊ शकता. तुम्हाला हवं तर त्याच्यात अर्ध साखर अर्ध गूळ पण तुम्ही घालून घेऊ शकता, किंवा तुम्हाला फक्त गुळाचं करायचं असेल पुरण तरी पण तुम्ही ते करू शकता. आता आपण ह्याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, बघू शकता. अजिबात त्याला चाळणीमधनं वगैरे काढायची पण गरज नाही. मिक्सरला मस्तपैकी फिरून घेतलं की मऊ होतं. हे कढई तापायला ठेवलेली आहे. यामध्ये 1 टेबलस्पून आपण तूप घालून घेणार आहोत, कारण त्या कढईला पुरण चिटकू नये म्हणून. तर हे तूप घालून घेतल्यानंतर आपण यामध्ये पुरणही घालून घेणार आहोत आणि मीडियम हीटवरती आपण हे त्याला सतत हलवत राहणार आहोत जोपर्यंत त्याला चटका येत नाही. म्हणजे पुरण जे आपलं हे पातळ दिसतंय ते घट्ट जोपर्यंत होत नाही सारण आपल्याला पोळीत भरवण्यासाठी, तोपर्यंत आपण ह्याला छान चटका देणार आहोत. पण ह्याला कंटिन्युअसली तुम्ही हलवत राहायचं हात, म्हणजे ते चालू ठेवून बाकी दुसरं काहीतरी करायला जाऊ नका. आधी पुरणाला छानपैकी चटका देऊन घ्या, त्यानंतरच तुम्ही दुसरं काही करू शकता, कारण एखाद्या वेळेस ते करपू पण शकतं. त्यामुळे तुम्ही ह्याला घट्ट होईपर्यंत थांबू शकता. हे बघू शकता आपलं थोड्याच वेळात आपलं हे पुरण तयार होतं. आता हे झालेलं आहे ऑलमोस्ट. थोडा वेळ हे केलं की मी याच्यामध्ये वेलायची पूड आणि जायफळ घालून घेतले. <coughs> हे जायफळ आणि ते घातल्यानंतर हे मिक्स करायचं आणि थंड होण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया. हे बघू शकता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे पुरण थंड होण्यासाठी. आणि हे थंड झालं की म्हणजे आपल्याला पोळीमध्ये ते भरता येतं. आपण बघू शकतो हे बघा कशी तार आली आहे आपल्या कणकेला. याच पद्धतीने आपल्याला कणिक हवी आहे. खूप जास्त पातळही नको, खूप जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीने आपल्याला ही कणिक हवी आहे. आणि ह्याची छोटासा गोळा घेऊन ह्याच्यामध्ये आपण पुरण भरून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. हे पुरण अजिबात सुट्टं सुट्टं होत नाही जेव्हा आपण पोळी खातो त्यावेळेला. असं भरून घ्यायचं आहे छानपैकी. आपण जसं पराठा पॅक करतो किंवा आलू पराठा वगैरे जसं बनवतो त्याच पद्धतीनं हे बनवायचं आहे.
अगदी सोप्या म्हणजे खूप हार्ड असं नाही आहे, तर तुम्ही हे बनवू शकता. माझ्याकडनं हे थोडंसं मोठं झालं आहे, मलाही मी जास्त बनवत नाही, अजून सवय नाही त्याच्यामुळे, पण हा थोडंसं मोठं होईल कदाचित ही पोळी, तर पण आपण ती लाटून घेणार आहोत. <clears throat> बघू शकता हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला, अजिबात जास्त जोर लावून ही पोळी लाटून घ्यायची नाही आहे. हे बघू शकता खूप मोठी झाली आहे पोळी, पण मी एकदम हलक्या हलक्या हाताने लाटून घेते. सो आता आपण ही तव्यावर टाकून घेऊया. आता ही थोडीशी गरम झालेला तवा असेल की लागलीच आपण ती फ्लिप करून घ्यायची आहे. जास्त वेळ पण तव्यावर एका साईडनं ठेवायची नाही. पुरणपोळीला थोडंसं नाजूक पद्धतीनं हँडल करावं लागतं. हे पलटून घेतली आहे मी पोळी. आता ह्याच्यावरती तूप घालून घ्यायचं आहे. तूप लावल्यानंतर खूप छान शेकल्या जाते पुरणपोळी जी आहे ती. असं सगळीकडं ब्रशने पण लावू शकता तुम्ही, असं सगळीकडनं तूप घालून घ्यायचं आणि नंतर ही पोळी परत सगळं तेल हे तूप लावल्याच्या नंतर ही जी पोळी आहे ती पलटून घेऊया. दुसऱ्या साईडनं पण आपण त्याच पद्धतीनं तूप लावून घेणार आहोत. बघू शकता आता आपण अशाच पद्धतीने दुसरी पण पोळी लाटून घेऊया. आता मी हा छोटा उंडा घेतलेला आहे, ह्याची थोडीशी त्याच्या मानाने ही छोटी पोळी होईल. बघू शकता एकदम हलक्या हाताने लाटून घेते. जेव्हा कणिक थोडी असते ना त्यावेळेस पुरणाची पोळी थोडीशी हलक्या हातानेच लाटून घ्यायची. बघू शकता तुम्ही ही पोळी खूप जास्त पातळ पण नाही करायची. हे बघू शकता ही पहिलीवाली पोळी आहे आपली, ही छान भाजत आलेली आहे. तर ही काढून घेतली की आपण दुसरी पोळी घालून घेऊया त्याच्यावरती. ही झालेली आहे आपली तयार. ही दुसरी पोळी मी टाकली आहे, त्याच्या कंपॅरिझनमध्ये ही छोटी आहे पण ही परफेक्ट आहे त्याच्यापेक्षा. आता ही टाकून घेतली की लागलीच आपण ही फ्लिप करून घ्यायची, म्हणजे एका साईडनं जळण्याचा चान्स कमी होतो. आता याच्यावरती आपण तूप लावून घ्यायचं आहे. बघू शकता कशी फुगते आपली पोळी. आता याला तूप लावून घेऊया. वा <laughs> खूप छान फुलती आहे. तूप लावलं की फ्लिप करून परत दुसऱ्या साईडनं पण आपण तूप टाकून याला भाजून घेणार आहोत.
पाहू शकता, खूप सुंदर लागते हे पुरणपोळी. तुम्ही याला तुपासोबत खाऊ शकता किंवा दुधासोबत पण तुम्ही हे खाऊ शकता. मी आता ही होळीच्या दिवशी रेसिपी शूट केलेली आहे, म्हणजे बनवलेली आहे. तुम्ही ही गुढीपाडव्याला पण ट्राय करू शकता, अप्रतिम होते आणि पारंपरिक पद्धतीनं आहे, अगदीच काही वेगळं असा घाट घालायचं नाही आहे. सो तुम्ही छोटा काही नाही छोट्या वाटीनं तयार करून पाहू शकता. ही झालेली आहे आपली पोळी. आणखी एक पोळी मी तुम्हाला करून दाखवते. हे बघू शकता, खरपूस अशी भाजलेली आहे, सगळीकडे पुरण गेलेलं आहे, काठाला पण अजिबात असं नाही आहे की त्यामध्ये पुरण नाही आहे. हे पाहू शकता. आता हे बघा, एकदम छोटासा उंडा घ्यायचा, त्याला आपण पिठामध्ये हे करून घ्यायचा आणि थोडंसं हाताने स्प्रेड करून घेतला तरी चालतो. त्यानंतर आपण पुरणाचा गोळा तयार करून घेऊया अशा पद्धतीनं आणि तो पूर्ण कडा बंद करून याची पोळी लाटून घेऊया. बघू शकता, पोळी लाटून घेतलेली आहे. आणि ज्यावेळेस आपण कणिक छोटी घेतो ना, थोडी घेतो ना, त्यावेळेला पुरण त्यामध्ये जास्त असतं आणि मग त्यावेळेस पोळीला मात्र खूप हलक्या हाताने हँडल करावं लागतं, नाहीतर हे असे तुटण्याचा प्रकार होऊ शकतो. त्यामुळे थोडंसं पुरणपोळी करताना त्यामुळे अवघड मानली जाते सगळ्यात पुरणपोळी, पण ट्राय करू शकता. आणि ज्याला अजिबातच पुरणपोळी जमतच नाही आहे त्यांनी तूप आणि पुरणसुद्धा खाऊ शकता. पुरण बनवा आणि तुपासोबत ते खाऊ शकता. म्हणजे हे बघू शकता किती सुंदर झाली आहे पोळी. थोडासा त्रास होतो पण छान लागते खाताना, सुंदर लागते ती. आता आपली ही तिसरी पण पोळी छानपैकी भाजून तयार आहे. आपण हिलाही काढून घेऊया. बघू शकता. हा, तुम्ही अशीच करता का वेगळ्या पद्धतीने तुमच्याकडे आहे, तुम्ही मला कमेंटद्वारे पण सांगू शकता. आणि बनवली तर नक्की माझ्यासोबत शेअर करा की तुमची पुरणपोळी कशी बनली आहे ते. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे मी पोळीचा तुकडा मोडलेला आहे छोटासा, तर बघू शकता पुरण अगदी शेवटपर्यंत भरलेलं आहे आणि जी सुट्टं पुरण अजिबात नाही आहे, पूर्ण पोळीला चिकटलेलं पुरण आहे. या पद्धतीने आपण तिन्ही पोळ्या आपल्या बनवून घेतलेल्या आहेत. हे बघू शकता. जर आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.